Okay, 3, 2, 1, Happy New Year!
Hi, I am Snehal and I live in Australia. Welcome to my new video. आता मी उतरली आहे ट्रेनमधून, टाउन हॉलला नाही, विनियार्डला उतरली आहे आणि इकडून आता जाणार आहे मार्टिन प्लेस. मी इकडचा टॅप करते आणि ब्लॉगच्या नादात टॅप या गेटचं केला आणि त्या गेटने वाट बघते कधी होणार आहे.
Exit towards George Street and turn left. And if you're heading to Darling Harbour or Barangaroo, please make your way to exit 4 and follow the tunnel to the waterfront.
इथे हे बघा किती मस्त आहे.
No trains are stopping at Circular Quay or Wilson's Point. And if you're going to Circular Quay, you need to walk down.
हे इकडेच स्टेशन आहे, थोडं सुंदर आहे. आता चालतच जायला लागेल कारण पब्लिक ट्रान्सपोर्ट मे बी बंद आहे तिकडे एक्झॅक्ट पॉईंटला जायला. तर let's see. तर आता मी पोचलेले आहे मार्टिन प्लेसला, जिथे मी क्रिसमस ट्री बघायला आलेली तिकडेच. तर आता इथून मला जायचं आहे केहिलला, केहिल लुकआउट पॉईंटला. तिकडचे तिकीट्स मिळालेत. म्हणजे इकडे कसे असतात सगळे, जेवढे पण फायरवर्क्स बघायला तिकीटेड स्पॉट आहेत वेगवेगळे असतात, तर तसे असतात. आणि जेव्हा मी फर्स्ट टाईम आलेली 2022मध्ये इथे सिडनीला, तेव्हाच त्याच वर्षी मी फायरवर्क्स बघायला आलेली. तर तिकडे मला मिल्सन्स पॉईंटला मिळालेले. तिकडे कसा सिडनी हार्बर ब्रिजचा पूर्ण हे होता, व्ह्यू होता आणि इतकं जवळून बघितलं आणि इतकी मजा आलेली बघायला. तर मी इतकी एक्सायटेड आहे यावर्षी पण. आणि यावर्षी तर अजून चांगला पॉईंट मिळाला आहे की सिडनी हार्बर ब्रिज पण आहे आणि ओपेरा हाऊस पण दिसणार आहे, ते पण वरून दिसणार आहे. तो ब्रिज आहे वरती आणि तिकडे आम्ही असणार आहे. तर मी इतकी एक्सायटेड आहे यावेळेस. तर फायरवर्क्सचे 2 स्लॉट असतात, एक 9चा असतो आणि एक 12चा असतो. तर आता यावेळेस जो केहिल पॉईंटचा आम्ही तिकीट काढलं आहे तर ते 2 स्पॉटचा हे होता, आम्हाला ऑप्शन होता. बट मी सिलेक्ट केलं आहे 12 वाजता, कारण 12 वाजता ना तिकडे छान दाखवतात हार्बर ब्रिजला ना काउंटडाऊन स्टार्ट होतं. हां हां, आणि मेन फायरवर्क्स तसे पण 12 वाजताच होतात, कारण प्रॉपर ते काउंटडाऊन दाखवतात आणि हॅपी न्यू इयर आणि मग नंतर सगळीकडे एकदमच, हां तेच मेन असतात. आणि आता 7 वाजलेले आहेत. आता आम्ही आमच्या फ्रेंड्ससाठी थांबलो आहे, ते पण येणार आहेत, मग आम्ही एकत्रच जाणार आहे इथे आणि खूप मजा करणार आहे आम्ही. आता 12 वाजता आहे, पण तोपर्यंत बघू आम्ही काय काय करतो ते मी तुम्हाला दाखवते. Stay tune.
ऑलरेडी जेवढे पण फ्री पॉईंट्स आहे इथे त्यांनी इन्फॉर्मेशन दिली आहे आणि जेवढे पण फ्री पॉईंट्स आहेत ना, सगळे सकाळीच बुक झाले आहेत, म्हणजे सगळे फुल झाले आहेत. सगळ्या लोकांनी 3 वाजता लाईन लावून लावून केलं आहे. आणि बघा, आता मला इकडे जायचं आहे सर्क्युलर क्वेला. इकडे हा माझा पॉईंट असणार आहे. आणि मी तुम्हाला बोलत होती ना की इथून मला ओपेरा हाऊस पण दिसणार आहे आणि सिडनी हार्बर ब्रिजचे पण फायरवर्क्स दिसणार आहे. आणि इथे यांनी असं मार्क पण केलं आहे कुठे कुठे आहे. आणि हे बघा, हे इव्हेंट्स होते. Australia डेला पण गेलेली तेव्हा पण असे वेगवेगळे कॉन्सर्ट्स होते, सगळं होतं. So this is Sydney vantage points. आणि मी जेव्हा 2022मध्ये गेलेली फायरवर्क्स बघायला तेव्हा माझा मिल्सन्स पॉईंट होता हा वाला, इकडे होती मी. आणि इकडून मला इकडचे सिडनी हार्बर ब्रिजचे मस्त दिसलेले फायरवर्क्स, हे वाले सगळे ब्रिजवरती पण होतात आणि हे वाले सगळे दिसलेले या साईडचे. आता यावेळेस इतकं एक्सायटेड आहे इथून बघायला मी, मजा येणार आहे. हे आहे फुलर्टन हॉटेल. तर जेव्हा मी सिंगापूरला गेलेली तेव्हा इथे स्टे केलेला फुलर्टन हॉटेलमध्ये आणि ते सिमिलर इथे सिडनीमध्ये पण आहे. हे आहे सिडनी CBD. इथे सिडनी टावर ऑफ I पण आहे, Sydney Tower Eye. I will show you. इथे वरती आहे ना, इथे मला जायचं आहे. तिकडे काय होतं, तो 360 डिग्री फिरतो, एक टायमिंग असतात तेव्हा, आणि वरती बफेट आहे ते पण आहे. तर मी करणार आहे प्लॅन इकडे जायला. आणि इथून पूर्ण सिडनीचा व्ह्यू इतका छान दिसेल ना, कारण हे खूप हाईटला आहे. मजा येणार इकडे. बघू कधी प्लॅन करायचं, मला जायचं आहे इकडे, मस्त आहे ते. आणि तिकडे असे वेगवेगळे रेस्टॉरंट्स पण आहे. त्या दिवशी मी गार्डनला गेलेली हाईड पार्कला, तिथून पण मला सिडनी टावर I दिसत होतं. तेव्हा पण छान पिक्चर्स आले माझ्या सिडनी टावर I सोबत. नाही तर युजली ते इतकं उंच आहे ना, कॅप्चर करायला खूप डिफिकल्ट होतं. पण तिकडे थोडंसं हाईड पार्कपासून लांब होतं, तर इझिली कॅप्चर्ड झालं. आता इतकं डिफिकल्ट होतं ना व्हिडिओमध्ये पण घ्यायला, असं एकदम खाली पकडल्यावरती येत आहे. आता आमचे फ्रेंड्स भेटलेले आहे, अभिनीत आणि आयुषी.
Hello, hi.
आता आम्ही इथे पोचलेलो आहे, पण आमचं पास आहे 12 वाजता, तर आम्हाला आता आतमध्ये सोडत नाही आहे, तर आम्ही आता इथेच थांबणार आहे. आणि अभिनीतने आणि आयुषीने वडापाव पण आणले. कहाँ से लाया आपने?
बेगम.
अच्छा, वहाँ पे ही है क्या मैक्वरी में? हे खूपच टेस्टी दिसतात एकदम आणि मला वडापाव खूपच आवडतो, एकदम छान आहे. आणि आता आम्ही मस्त वडापाव एन्जॉय करतोय, कारण आता 8:30 वाजलेले आहेत आणि आम्हाला टाइम आहे, आमचं 12चं आहे. आता 9चे जेव्हा येतील तेव्हा आम्हाला घेणार आहे आतमध्ये. एकदम टेस्टी आहे, खूपच मस्त. आपल्या मुंबईला भेटतो ना तसंच लागतं.
मला स्पेशली ही चटणी आवडली, खूपच मस्त आहे. एकदम इंडियाला भेटते ना तसंच लागतं. खूप मजा आली, मस्त लागतं एकदम.
टीज डालते ना उसके वीडियो में, फिर बोलेंगे अरे आपके हस्बैंड को लेके आओ.
वो चलाएगा वरना मेरे को. आता 9 PM चे स्टार्ट झालेत fireworks. आता इथे एंटरटेन पण करतात आहे. आता आम्ही आलो इकडे ब्रिजवरती. इथे सगळे फूड स्टॉल्स पण लावले आहेत आणि इथे होणार आहे fireworks. आता काउंटडाऊन स्टार्ट होत आहे. 3, 2, 1, Happy New Year!